नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. काय होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या पहिल्या भागामध्ये आपण आज बघणार आहोत की इकडे मात्र आता कावेरी मुलींना लाठीकाठी शिकवत असते आणि त्यानंतर मात्र ती हजारो स्त्रियांचे कर्तृत्व त्यांना सांगत असते. सावित्रीबाई फुले किंवा अशा सगळ्या थोर व्यक्तींचे ती सगळ्यांना मुलींना शिकवत असते. तेवढ्यात तिचे बाबा तिला नाश्त्यासाठी आवाज देतात म्हणून ती आले आले म्हणते, पण परंतु ती येत नाही म्हणून तिचे बाबा नाश्त्याची प्लेट घेऊन बाहेर येतात. तर तिथून मात्र ती गायब होते आणि तिथल्या मुली सांगतात ती तर गेली. आणि आता ते विचारू लागतात की नाश्ता खाऊ घालायला पण ही मुलगी कधी माझ्या हातामध्ये सापडत नाही. दुसरीकडे मात्र तिची मोठी बहीण आणि तिचे जिजाजी मात्र मंदिरात दर्शनासाठी आलेले असतात. तेवढ्यात मात्र तिच्या जिजाजींच्या खिशातनं त्यांच्या आईवडिलांचा फोटो खाली पडतो आणि त्यामुळे आता त्यांची बायको म्हणू लागते, तिचंही नाव कावेरीच असतं आणि ती म्हणू लागते की आईबाबांची आठवण येते ना, तेव्हा तो म्हणतो की आठवण यायला मी त्यांना कधी विसरलोच नाही. त्यानंतर मात्र कावेरीसुद्धा मंदिरात दर्शनाला येते आणि ती नारळांचा हार देवाला वाहते आणि त्यानंतर ती म्हणू लागते की आता देवाला माझं ऐकावंच लागेल. दुसरीकडे मात्र आता तिचे जिजाजी तिला म्हणतात, तुझं एक स्वप्न आहे की तुला काहीतरी करायचं आहे, या गावातल्या लोकांना रोजगार मिळवून द्यायचा आहे आणि तुझ्या ताईवर असलेलं तुझं प्रेम, तुला दोघांपैकी एक काहीतरी निवडावं लागलं तर तू काय निवडणार? आणि तेव्हा मात्र आता कावेरी म्हणते की माझी काऊ जास्त महत्त्वाची आहे मला, असं म्हणून आता ती तिच्या बहिणीला मिठी मारते. आणि ह्या दोघींचं नाव सेम असल्यामुळेच पुढे मात्र गुंता वाढत जाताना आपल्याला या मालिकेत बघायला मिळणार आहे. आणि आता दुसरीकडे पुण्याला मात्र इकडे आता यश राहत असतो आणि त्याच्या घरामध्ये त्याची बहीण यमुना, त्यासोबत काकू, दादा, वहिनी हे सगळे राहत असतात. आणि त्याच्या आईला मात्र सगळेच जण प्रचंड घाबरत असतात, कारण त्या खूपच शिस्तप्रिय असतात. कारण त्यांना मात्र घरामध्ये फक्त शिस्त आवडते आणि आता त्यामुळे त्यांच्या घरातील सुना मात्र त्यांना खूप घाबरतात. दुसरीकडे त्यांच्या नातीला ते समजून सांगतात की तुला लॉयर व्हायचं आहे ना, पण मुलींनी मात्र फक्त काय शिकायचं ते मी तुला सांगते. आणि तिच्या हातातली पुस्तकं बाजूला घेऊन त्या मात्र तिच्या हातामध्ये खेळण्यातील स्वयंपाकाच्या गोष्टी देतात आणि ते सांगतात की तू ह्याच शिकायच्या पुढे जाऊन, त्यानंतर मात्र तुझ्या मुलीला आता हे शिकव मी काय सांगितलंय ते. आणि आता विद्या घाबरून हो म्हणते, पण मात्र आता कॅमेरासमोर ती जाऊन म्हणू लागते की ह्यांना बघा काय वाटतं ते, म्हणतात ना घर जसं मोठं आहे तसं मात्र ह्या लोकांची विचारसरणी लहान आहे. कसं विचार करता आहे मुलींनी काय शिकायचं काय नाही, पण मी माझ्या मुलीचे स्वप्न पूर्णच करणार आणि एक दिवस ह्या घरामध्ये अशी कोणीतरी येईल ना की यांना तोडीस तोड मिळेल आणि माझ्या मुलीला लॉयर बनायचं आहे ना, मी ते बनवणारच. दुसरीकडे मात्र आता यश आणि त्यांची शिस्तप्रिय आई आणि सोबतच आता कावेरी यांचा आमनासामना लवकरच आपल्याला होताना दिसणार आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र नारळ खवताना इकडे कावेरीच्या हाताला लागतं तेव्हा तिचे वडील तिला म्हणतात की मग काय आता तू तुझ्या नवऱ्याला उपाशीच ठेवणार का? तेव्हा ती म्हणते उपाशी का ठेवेल, तो देईल ना मला नारळ खोवून. आणि त्यानंतर मात्र आता तिचे वडील विचार करतात की असा मुलगा कुठे भेटेल का? दुसरीकडे मात्र आता यश तसाच असतो, त्यामुळे त्याची मैत्रीण त्याला पार्टीमध्ये म्हणते जर तू खरंच कुणाच्या प्रेमामध्ये पडलास आणि ती मुलगी तुझ्या आईला आवडत नसेल तर? आणि आता मात्र यश विचारात पडतो. दुसरीकडे आता घरामध्ये सगळेजण डायनिंग टेबलवर नाश्त्यासाठी बसलेले असतात तेव्हा मात्र आता त्यांची आई सांगू लागते की शिस्त म्हणजे शिस्त आणि ती तुटलेली मला चालणार नाही, मग समोर व्यक्ती कुठलाही असू दे मी मात्र त्यांना माफ करणार नाही. हे मात्र यश हे ऐकून हे आईचं वाक्य तो प्रचंड आता टेन्शनमध्ये येतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.